अ, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज भरपूर ठिकाणी गरमीचं लेवल पण वाढली आणि काही ठिकाणी पावसाला पण सुरुवात झाली. तर आता या पावसाचा अंदाज कसा राहील?
आता बघायला गेलं तर दीड वाजता दुपारी पावसाचं आगमन सुरू होणार आहे.
हं, हं,
त्याच्यामध्ये येतोय गंगाखेड, परभणी परिसर आणि परळी वैजनाथचा उत्तरेकडील बाजू. या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दुपारच्या वेळेला पडणार आहे.
हं,
पासष्ट टक्के क्लाउड कव्हरिंग एरियासह, म्हणजे पस्तीस टक्के भागांना तो पडणार नाही, पासष्ट टक्के भागांना तो या भागांमध्ये पडेल.
हं, हं,
त्यानंतर लातूर जिल्ह्याची दक्षिण बाजू, ज्यामध्ये उमरगा परिसर आणि निलंग्याची दक्षिण बाजू, या भागांना देखील तीन अडीच तीनच्या दरम्यान पाऊस सक्रिय होणार आहे.
हं,
पाऊस चांगला जोरदार असणार आहे.
हं,
त्याचबरोबर परिस्थिती जर बघितली, संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत नगर जिल्हा, पंढरपूर, सातारा, सांगली या भागात देखील तो मजल मारणार आहे.
हं, हं.
तर काही ठिकाणी कोल्हापूरला दुपारी दीड वाजता तो सुरुवात करणार आहे.
सप्टेंबरचा आजचा पाऊस कोणकोणत्या भागामध्ये प्रभाव टाकणार आहे?
आता एक दीड वाजेपर्यंत तुम्हाला समजलं कुठे कुठे पाऊस सक्रिय होणार आहे.
हो.
तर आता दुपारनंतर जवळपास चार पाचच्या दरम्यानमध्ये तर पाऊस जालन्यामध्ये दक्षिण साईडला भरपूर कंडिशन दाखवणार आहे.
हं,
अंबड, पैठण परिसर सुद्धा आहे.
हं,
त्याचबरोबर हिंगोलीचा दक्षिणेकडील भाग भरपूर भरपूर घेणार आहे. सांगली वगैरे भागात देखील तो घेणार आहे.
हं,
अहमदनगर जिल्ह्यामध्येही बऱ्याच ठिकाणी तो क्लाउड कव्हरिंगचा पंच्याहत्तर ते सत्तर टक्के एरिया असल्यामुळे जास्त प्रमाणात घेईल.
हं,
सांगली, सोलापूर आणि पंढरपूर, सातारा परिसरातही बऱ्यापैकी तो मजल घेईल.
हं,
यामध्ये पुणे परिसर सुद्धा आहे आणि नाशिकचा सुद्धा काही भाग राहणार आहे.
हं,
संध्याकाळच्या वेळेला याच्यामध्ये आणखीन तीव्रता वाढणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या बऱ्याच भागांमध्ये आजच्या एकवीस तारखेचा पाऊस सत्तर पंच्याहत्तर टक्के क्लाउड कव्हरिंगसह हा पाऊस आपला भाग व्यापणार आहे.
हं, हं.
हम्म
आणि विजेचा कडकडाट
आणि सर्वदूर जो पाऊस आहे, काय म्हणले?
विजाचा कडकडाट कोणकोणत्या भागात जास्त राहणार आहे आणि त्या शेतकऱ्याला काय संदेश द्याल?
हा विजांचा अलर्ट जो आहे तो गंगाखेडची उत्तर बाजू, त्यानंतर परळी वैजनाथची उत्तर बाजू म्हणजे पलीकडली साईड, आणि गंगाखेड, परळी वैजनाथ, परभणी परिसरामध्ये सुद्धा हा विजांचा कडकडाट राहील.
हं, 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 हं,
अवघ्या काही तासामध्ये म्हणजे दीडच्या सुमारास हा सुरुवात होईल. दोन अडीच वाजेपर्यंत हा प्रभाव पाहायला देखील मिळेल.
हं, हं,
हम्म आणि दोन दिवस असाच भाग बदलत पाऊस आहे. तेवीस पासून सर्वदूर राहील.
हं.